हाय नमस्कार भावा बहिणींनो, चहा प्यायला या, चहा होतो या. आका चाललं स्वयंपाक लवकर तर भावा बहिणींनो.
उकाड्यानं झाले नको नको. अद्रक आणतो करा आम्ही फ्रीजमध्ये केली कसं आहे अद्रक जरा चांगलं लागतं चहा.
कुकर टाकलंय.
तिथं आहे की फ्रीजमध्ये दिसत का काहीतरी आहे बघ. लावला. मटकी हे मी भाजून घेतली. मटकी भाजून घेतली का नाही मग त्याचं भिजवून म्हणजे भिजावलेले आणलेले मी. अं, ते काय काय करते ते अशी भिजवून पोत्यात त्यात गुंडाळा देते, त्यामुळे त्याला घाम भरपूर लागलेले असते आणि त्याची सगळी टालकरा निघते. ती हे वाटाणा आहे त्या दिवशी आणला होता भाताला, म्हणजे वाटाणा मटकी मिक्स करावं एकदम मस्त होतं.
टमाटो कोथिंबीर घेतलंय कापून मी. पाय एक जडजड येतोय माझा, कशाला मला काय कळना.
ह्याच्यात टक ठेवत नाही का त्याला केटलीत तुम्ही?
केटलीत नाही ना बस सगळं.
होय. बरं ते केटली बरं हे होय.
जसं लागल. हा. लग्नात दिलेले माझ्या. अर्धा किलोची आहे का कितीची आहे काय जर.
अर्धा अर्धा किलो
उकाडायलाच नको नको होत या. काय सुसू द्यायला उकाडा.
त्यात कशाला ओतलंय?
काय?
त्यात वापरायला.
इतकं गरम होतं, इतकं गरम होतं, इतकं गरम होतं, इतकं गरम होतंय. काय ह्या गरमा गरमीला करावं? इतकंच उकाडतंय, इतकंच ऊन हाय, जबरदस्त ऊन हाय भावा बहिणीनं.
मटकी चांगल्या पाण्याने धुतली का नाही दोन चार पाण्यानं, म्हणजे तुम्हाला सांगते सगळे घाण निघते त्याची. अशी टलकारा निघते ती.
त्यात का टाकू दिली खाली मटकी?
हम्म
त्यात का टाकली मटकी?
पुढे टलकारा आहे त्याची.
मटकी बी आहे की.
जाणार नाही एक दोन घालते असं कॉम. हे हे कॉम आहे तर मटकी नाही, एवढं तेवढं जी फुसकी मटकी असते ना
हम्म.
तो ती जाते. निघल्या पांढरी शिपट. धडक आएगी ओ. चला तर वाटाणा मिक्स मटकी एकदमच भारी सुकी करणार आहे मी. त्यासाठी कांदा चिरून घेतलाय मी. कांदा जरा जास्त वापरते मी मटकीत, सुकी मटकी करायची म्हणल्यावर.
भाकर करते का चपात्या?
हम्म
चपात्या करते का भाकरी?
चपाती चपाती मटकी बनवते मी आता भावा बहिणींनो. रात्री जत्रा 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 करून गेलो, चांगले उपाशी मेली. काय सांगू तुम्हाला.
बाय.
भाऊ म्हणलं बघावं कशी जत्रा आहे भरली या, कशी काय झाली बघावं म्हणलं भावा बहिणी.
नुसतं जाऊन तोंडात मारल्यावाने आलो, काय सुद्धा नाही.
आणि जिथलं जत्रा इतकं नाही, अजिबात नाही लय भरत भावा बहिणी. आपल्या इकडले यात्रा लय भारी असते, लय मोठे भरते, लय मोठे मधली यात्रा
लिमगाव केतकीची लय मोठी यात्रा असते.
महादेवाची.
महादेवाला माझ्या, पार्वतीला माझ्या आवडत बेलाच पान ग पान. काय गाणं आहे? असंच आहे का?
ना
हा, महादेवाला माझ्या, पार्वतीला माझ्या, मग
पार्वतीला नाही, शंकराला माझ्या.
शंकराला हवे. हा महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या आवडत बेलाच पान ग पान. गाणं येत नाही माझ्या मेमरीत बसत नाही,
तेवढंच नेम नेम येतं, लय नाही येत आम्हाला.
निमार्द शॉर्टकट. आवडत बेलाच पान ग पान, आवडत बेलाच पान.
हिला कसं जमतं का त्या पळपुटा वाकडा झालाय.
पाहून आले. नकली आहे, नकली, ओरिजिनल हे नाही लाकड.
लिंबूच्या का कुठल्याच आहे ती?
त्यावेळेला बघ लागली. आ
लिंबूच्या आहे का कुठल्याच आहे?
काय
बाबळीच्याच आहे.
काय माहित नाही. बाबळीचं चांगला राहत.
हम्म.
बाबा बाबा माझं हे दुखतं बघा बाबा बनवून
काय
डोळ्याचं खाल्लं की.
चमडी ना उडते का?
हम्म. वाटत नाही तर काय झालं काय माहिती घेतं. किंवा ते आले बिले की कोणास ठाऊक.
राजनवाडी.
राजूनवाडी हा दुखते आगलं.
पातळ करू का कसं करू का?
बनवतो आता. चहा झाला का? चहा झाला.
हे वाटाणा मिक्सर भाजी हे असले करून ऐकल्यावर मग तर नादच करायचं.
तुम्ही काय खाऊ त्यात वाटाणे मिक्स करायचं.
कळशी आणावी लागेल गाडी
हम्म.
स्वयंपाकाला.
जास्त काढतो या.
थोडी सुकी बी काढली मी आणि थोडा पातळ रस्सा करते.
का का संपत आला काय? का संपत आला? लढा.
म्हणजे आला तर आल्यावर भरून आणलाय ना. आपण ज्या दिवशी आलो नाही तर आठ दिवस तर चाललं भरून आणलेला.
लाल लाल चालतो लाल.
अयो.
दोनदा शिकायला पण काय शिकायला नव्हतं.
हळद टाकली होती का रे मी कालवण?
नाही.
नाही टाकली का?
नाही.
तर मध्ये पांढरं दाखवते. अयो.
शक्यच आहे बे. लगाम पोस्ट.
तर चला, झालं मस्तपैकी असं कालवण. कळशी भरून आवडे एक हापशावर चहा प्याल्यावर. म्हणजे पीठ मळते आणि चपात्या करते. मी ह्यांना चपात्या करते, मला करते भात. मला आवडतो भात.
त्याला बाबा पण झालं, आता ज- टाकलं कालवण झालंय. तर आता चपातीला आणतो पाणी थोडं, म्हणजे कशी संपले वाटतं पाण्याची. तिला देतो तिला आणून पाणी भाऊ बहिणी.
ते आता मटके धुतले ना मी जास्त.
चे प्यायल्यावर त्याला मग कसं झालंय नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.